औरंगजेब कबरीच्या वादाचा फटका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच पर्यटन स्थळांना बसायला लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं सर्वात मोठं पर्यटन स्थळ म्हणजे वेरूळ लेण्या आहेत आणि आपण बघू शकता की याच वेरूळ लेण्यांचा परिसर आपल्या समोर आहे आणि पुढे वडाच्या झाडांच्या आतमध्ये बघितल्याच्यानंतर तिकडं जगप्रसिद्ध कैलास लेणं सुद्धा दिसतं आणि हे पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. मात्र या वा-, कबरीच्या वादाचा फटका या पर्यटनाला बसलेला आहे आणि इथे सुद्धा या ठिकाणी आपण जर बघितलं तर पर्यटकांची संख्या रोडावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढे अगदी खोल आपण जर बघितलं तर पुढे काही पर्यटक आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र परिस्थिती एक चार दिवसापूर्वीच अशी होती की त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रचंड मोठ्या संख्येनं अगदी हजारोच्या संख्येनं नागरिकांची त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळायची. मात्र आता मात्र या ठिकाणी पूर्णपणे संख्या जी आहे ती विरळ झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काही प्रमाणात वेरूळ लेण्यांवरती पर्यटक आहेत, मात्र गेल्या महिन्यात एक लाख सत्तावीस हजार पर्यटकांनी या लेण्यांसाठी भेट दिली होती. मात्र या महिन्यामध्ये ही संख्या जी आहे ती तब्बल पन्नास हजारापेक्षाही खाली उतरलेली आहे. त्यामुळे या कबरीच्या वादाचा फटका मोठ्या प्रमाणात वेरूळ लेण्यांना दिसला बसत असल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अमित आडेसोबत Datta Kanwate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.